बीज भाजून केले लाई आम्हा जन्म मरण नाही, हे तुकाराम महाराज म्हणतात, है ना.
हो. हो.
तर बीज भाजून केली लाई म्हणजे बीज भाजायचं आणि लाई केली असाच त्याचा अर्थ नाही.
हो.
म्हणजे बीजामधला जो गुण आहे काय अंकुर देण्याचा, पुढचा जन्म मरण देण्याचा, हा अंकुर नष्ट झाला एवढी तरी खात्री तुकाराम महाराजांना वाटते
हो.
है ना.
हो.
आता बघा, जीवनमुक्तीच्या अवस्थेमध्ये मन राहणार का नाही राहणार?
राहील, बाधित राहील.
मन राहणार का नाही?
राहील ना, राहील ना.
आणि मन राहणार जर असेल तर त्याच्यात संकल्प विकल्पात्मक जे कार्य आहे ते करत राहणार का नाही?
हो. ते होणार, करत राहणार.
करत राहणार.
जी.
बरं, एखादं जे खोडकर मूल असतं आपलं, त्याला आपण शिकव शिकव शिकवतो, ते काही गोष्टी शिकतं आणि काही गोष्टी शिकत नाही, बरोबर आहे ना?
जी. हो. जी. हो.
मग आपण त्याला काय करतो? टाकून देतो का त्याला?
नाही.
निघून जा म्हणून सांगतो का? आई वडील काय करतात? जेवढं लागलं तेवढं लागलं, नाही लागलं तेवढं ठीक आहे असंच म्हणतं ना, बरोबर आहे ना?
हो. ठीक आहे, ठीक आहे. हो. हो.
दारुड्या नवऱ्याला सुद्धा बायको स्वीकारते की नाही स्वीकारते, है ना?
स्वीकारते. हो. हो.
कारण तो नादान नवरा आहे, एवढं कशाला नको बोलू.
हो.
तो ते व्यसनी आहे, त्याला सुधारण्याचा प्रयत्न ती करते की नाही करते?
हो. करते, करते.
करते, बरोबर आहे ना?
हां.
पण तो काय म्हणतो, त्याचं एकच पालुपद असतं, मी सुधारणार नाही, है ना?
हो. हो.
मग मनाचं काय पालुपद असेल?
मी संकल्प विकल्प करत राहणार, करतच राहणार.
करतच राहणार ना. मग ते करत राहणार तर राहू देत ना,
अच्छा. हां, हां.
है ना? जशा तऱ्हेने एखादं द्वाड मुलं आहे, त्याला आपण शिकवण्याचा शिकवण्याचा प्रयत्न करत असतो, काही प्रमाणात ते शिकतं, आणि काही जणांची मुलं चांगलीच पुढे जातात आणि एखाद्याचं द्वाड मूल ते तसंच राहतं.
हो. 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 हो.
तर तुमचा आमचा द्वाड मूल एखाद्याचं तसं राहील ना, पण सगळ्यांचा सुद्धा असं नाही.
जी.
म्हणजे मी काही झालं म्हणजे मी काही एकदम परिपूर्ण झालो आणि माझ्या मनाची काही बाधा होत नाही असं मी दावा करू शकत नाही, है ना?
हो. हो.
आणि कोणी दावा करू शकत नाही असं की पूर्णपणे झालो.
हो.
गोष्टी काय आहेत, मुख्य गोष्ट आपण समजून घेत नाही, आणि त्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर मग बऱ्याच गोष्टी आपल्या संपून जातील असं मला वाटतं.
हां.
मुक्तीच्या जवळपास आपण आल्याशिवाय राहणार नाही.
पाच गोष्टी माझ्याप्रमाणे. एक, जुन्या गोष्टीचं आपल्याला काय होतं, स्मरण होत राहतं सारखं आणि त्या गोष्टी आपल्याला छळत राहतात, नंबर एक. दुसरी गोष्ट, भविष्यकाळ माझा कसं होऊन जाईल, भविष्यकाळामध्ये माझं कसं होऊन जाईल ही याची एक चिंता असते, बरोबर आहे. त्याच्यानंतर मृत्यूचं भय आपल्याला एक असतं.
हो हो.
म्हणजे या जन्मामध्ये मी आहे, आता मी बोलतोय तुमच्याशी, वागतोय, सगळं करतोय, पण मला एक ना एक दिवस मृत्यू येणार.
हो.
कसंही आहे, कॅन्सर गेल्यानंतर माणूस अर्धमेला होऊन जातो, बरोबर आहे ना. जेलमध्ये कोणाला काही प्रारब्धाने जेलमध्ये टाकल्यानंतर तो माणूस गर्भगळीत होऊन जातो, आता कसं होणार म्हणून त्याला होऊन जातो.
हो.
ती चौथी गोष्ट सांगितली आहे, आम्ही लोक सांगतोय, आचार्य लोक सांगतात की, आणि भगवद्गीता सांगते, जातस्यही ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य, यालाच म्हणतात काय, भवसागर म्हणतात, बरोबर आहे ना. ह्या गोष्टी ज्या आपल्याला भय आहेत, त्याशिवाय वर्तमान काळामध्ये आपणाला आधी आणि व्याधी असते.